न्यूज मध्ये आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व इतरही घडामोडी आता सविस्तर आदिवासी न्यूज नंदकुमार तोटेवाड होणाऱ्या सत्तर वर्षीय महिलेला त्र्याऐंशी हजारांचे बिल शिरपूर तालुक्यात वीज महामंडळाने एका झोपडीत वास्तव्य करणाऱ्या व एक, एक लाईट आणि एक पंखा वापरणाऱ्या सत्तर वर्षीय महिलेला तब्बल ब्याऐंशी हजार शंभर रुपयांचे वीज बिल दिले गेल्या महिन्याभरापासून महामंडळाकडे लेखी तक्रार केल्यानंतर सुधारणा करण्याऐवजी जुलै महिन्याचे एक हजार एकशे साठ रुपये बिल जोडून त्र्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांची वीज बिल पाठवण्याचा नवा विक्रम करण्यात आला त्याविरोधातही लेखी तक्रार देण्यात आली आहे या प्रकारामुळे कुटुंबाला जोरदार शॉक बसला आहे वीज मंडळाच्या गलथान कारभारावर कोणाचेही नियंत्रण नसल्याचे पुन्हा एकदा समोर आले आहे तालुक्यातील शिवारात जितेंद्र हिरालाल भिल एका झोपडीत कुटुंबासमवेत वास्तव्यास आहेत त्यांच्या समवेत सत्तर वर्षीय आई पत्नी आणि दोन मुले राहतात लाईट मिळावी यासाठी त्यांनी आई इंदुबाई हिरालाल भिल यांच्या नावे वीज मीटर घेतलेले आहे जितेंद्र भिल दोनशे रुपये रोजंदारीने कामाला जातात त्यांच्या झोपडीत एक लाईट आणि एक टेबल पंख असून या व्यतिरिक्त काहीही नाही जून महिन्यात त्यांना तब्बल ब्याऐंशी हजार शंभर रुपये वीज बिल देण्यात आले त्याबाबत जितेंद्र यांनी महामंडळाच्या कार्यालयाशी संपर्क साधला घरात एक लाईट आणि एक पंख्याशिवाय काहीही नसल्याचे सांगितले महामंडळाच्या कर्मचाऱ्याने त्यांच्याकडून वीज बिल हिसकावून घेतले एक अर्ज करा आणि चालते व्हा म्हणत हकलून लावले जितेंद्र भिल तसेच माघारी घरी आले दोन दिवसांपूर्वी त्यांना जुलै महिन्याचे बिल प्राप्त झाले त्यावर महिन्याभराचे एक हजार एकशे साठ मागील महिन्याची ब्याऐंशी हजार दोनशे साठ रुपयांची कार्यालय गाठले महिनाभरापूर्वी अर्ज केला होता त्याबाबत विचारणा केली कर्मचाऱ्यांनी मागील अर्जाची शोधाशोधही केली परंतु अर्ज मिळून आला नाही कर्मचाऱ्यांची चांगली तारांबळ उडाली बिल यांनी पुन्हा तक्रारी अर्ज दिला आहे त्यांना वीज महामंडळ न्याय देईल की नाही ते लवकरच कळेल गोरगरिबांची फसवणूक करून पैसे उकळण्याचा नवा धंदा महामंडळाच्या काही महाभागांनी सुरू केला आहे का असाही प्रश्न आता विचारला जात आहे एक लाईट आणि एक पंखा महिनाभर चोवीस तास वापरला तरीही ब्याऐंशी हजार बिल येणार नाही परंतु तालुक्यात हा चमत्कार घडला आहे महामंडळाच्या गलथान आणि गचाळ कारभाराविरोधात असंख्य तक्रारी आहेत तीन चार लोक हूं मी बेटा तो एक लाखा मायना लंगड्या पांगड्या काय करी बेटा तो भी हं ठीक भेल आदिवासी समाजाची महिला विधवा विधवा महिला इंदुबाई रालाल भेल या यांच्याकडे एप्रिल मे दरम्यान एप्रिल मे दरम्यान महावितरण कडून मीटर घेत गे, घेण्यात आला होता त्या मीटरमध्ये मे महिन्यात त्यांना पाचशे रुपये बिल आलं नंतर जून जुलै या महिन्यात त्यांना ऐंशी ते त्र्याऐंशी ते हजार रुपये बिल आलं आहे एक विधवा विधवा महिला दोनशे रुपये मोल मजुरी करून पोट भरून खाणारी महिला ही त्यांच्या घरात फक्त एक साठ वॅटचा बल्ब आणि एक छोटासा फॅन चालतो ते बी दिवसा दिवस पूर्ण दिवसभर बंद असून फक्त रात्री रात्री चालू करतात ते एवढं बिल कसं काय आलं हे महा महावितरण केला असता महावितरणवाले त्यांच्या तें, अर्ज घेता त्यांच्यावर दबाव टाकता तुम्हाला हे पैसे पे, पे, पेड करावं लागतील भरावं लागतील असं जोर जबरदस्ती करता हा विषय काय मी जरा त्याची माहिती घेतो असं काय जर चुकीचं झालं असेल तर त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्यास संबंधित अधिकाऱ्यांना सांगून त्याच्यावर ही कारवाई करू कोणी चौकशी कांद्याच्या संदर्भात चिंता आहे आपल्याला भाव वाढवण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकारने तीन लाख टनची खरेदीचं खरेदीच त्यांनी योजना सुरू केली आहे त्या माध्यमातून भाव वाढेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना युरिया खताची अडचण तुटवडा हा निर्माण झाला होता त्याच्यामध्ये थोडस प्लॅनिंगचा अभाव हा दिसला कृषी अधिकाऱ्यांना सूचना दिली त्याप्रमाणे एक रॅक ही ढोंडायच्या आलेली आणि त्या माध्यमात जिल्ह्यामध्ये सगळीकडे युरिया पोहचवण्यास सांगितलं तरी देखील ती कमी पडेल आणि मग सातत्याने त्याचा डिमांड करून आपल्याला सगळ्यांची गरजा कसं भागवता येईल कृषी विभागाला त्या सूचना दिल्या